जय श्रीराम. आज कथा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. केळी किंवा कदली वृक्ष, आपण जे केळीचं झाड सत्यांच्या पूजेला आपण बाजूनी खुंट आपण केळीचे खुंट लावतो किंवा प्रत्येक शुभकर्माला आपण केळीचे झाडं आपण दाराला लावतो शोभेला, किंवा प्रत्येक प्रसादामध्ये केळाला महत्त्व आहे. प्रत्येक नैवेद्याला सुद्धा आपण केळाचं फळ ठेवतो. त्याला काय महत्त्व आहे, एवढी का महत्त्वता आली आहे, हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला दुर्वासा ऋषी ऐकून आहात. दुर्वासा ऋषी हे एक प्रकारे महादेवाचाच अंश मानला जातो. म्हणजे दत्तात्रेयांच्या तीन मुलांपैकी एक दुर्वासा ऋषी एक आहेत. हे दुर्वासा ऋषी अतिशय कोपी किंवा क्रोध करणारे ऋषी आपण त्यांना म्हणू शकतो. एके दिवशी असेच तप करता करता त्यांना गृहस्थाश्रम करण्याची इच्छा झाली. गृहस्थाश्रम आपण लग्न करावं आणि संसार करावा अशी त्यांची इच्छा झाली. त्यानंतर त्यांनी आपली इच्छा आपल्या वडिलांना व्यक्त करून दाखवली, अत्री ऋषींना. अत्री ऋषींनी त्यांच्यासाठी स्थळ बघायला सुरुवात केली आणि अंबरीश ऋषी जे आहेत, अंबरीश ऋषींची जी मुलगी आहे तिचं नाव आहे कंदली किंवा कदली असं म्हणू आपण. तर त्या अंबरीश ऋषींनाही योग्य वाटलं की कारण दुर्वासा ऋषी ते अतिशय तपस्वी व्यक्ती, ह्यांना आपली मुलगी दान करूयात असं त्यांनी मनात इच्छा व्यक्त केली. आणि त्यांनी पहिल्यांदा दुर्वासा ऋषींना भेटून सांगितलं की माझ्या मुलीचे काही दोष आहेत ते स्वीकारून मग तुम्ही तिच्याशी विवाह करा. दुर्वासा ऋषी म्हणले मला लग्न का म्हणजे संसार तर करायचा आहे, तर हे संसार त्याची काय अट आहेत ते आपण जाणून घेऊ. आणि अंबरीश ऋषीने सांगितले की ती माझी अशी मुलगी आहे, सगळं उलटं करते किंवा सगळ्या गोष्टी उलटा करते किंवा अनेक तिला जे काही करायचं असतं ते वेगळ्या पद्धतीने करते, तुम्हाला तिला सहन करावं लागेल. दुर्वासा ऋषी तर अतिशय कोपी होते. त्यांनी सांगितलं मी शंभर चुका हिच्या माफ करतो. शंभर चुका माफ करतो म्हणल्यानंतर अंबरीश अंबरीश ऋषींनी सुद्धा तयार झाले. आणि असा त्यांचा एक शुभ दिवस, योग्य दिवस असं बघून त्यांचा विवाह झाला. पण विवाहाच्या पहिल्याच दिवशी त्या मुलीनी शंभर चुका केल्या. म्हणजे अनेक गोष्टी हळूहळू सगळ्या प्रत्येक गोष्ट उलट करत गेली. दुर्वासा ऋषीने वचन दिलं होतं की शंभर चुका झाल्यानंतर मी तिला शाप देईल, आणि तिच्या शंभर चुका झाल्या आणि तिला भस्मी हो असा शाप दिला, भस्मीभूत असा शाप दिला आणि त्या कंदलीचं रूप भस्मान भस्मात रूपांतर झालं. तेव्हा सगळे ऋषी, अंबरीश ऋषी सुद्धा म्हणले तुम्ही तिच्याशी विवाह केला आहे, तिचा उद्धार व्हायला पाहिजे म्हणून काहीतरी उपाय करावा. म्हणून मग दुर्वासा ऋषींनी सांगितलं की माझी पत्नी आहे, तिचं राहा झाडात रूपांतर होईल, कदली या रूपात रूपांतर झाडामध्ये तिचं रूपांतर होईल आणि ही प्रत्येक विष्णूला सर्वात प्रिय असेल, सगळ्या देवांना प्रिय असेल, प्रत्येक पूजेमध्ये हिचा मान असेल, प्रत्येक पूजेला किंवा शुभारंभाला हिच्या हिचं पूजन केलं जाईल. प्रत्येक विवाहानंतर म्हणजे आपण आता बरेच गुरुजी कदली पूजन सुद्धा करतात, जे गर्भाधान फलशोभनाच्या वेळेस सुद्धा कदली पूजन सांगितलंय तिथे केलं जातं आणि केळीचं झाड दान केलं जातं. तेच कारण असू शकतं.
पण ह्या कदलीला एवढा सन्मान मिळाला तो दुर्वासा ऋषीमुळे. आपण प्रत्येक पूजेमध्ये कदली किंवा केळ आपण प्रत्येक पूजेला ठेवतो, त्याचं कारण दुर्वासा ऋषींची ही पत्नी आहे आणि तिला तो पत पत्नीला सन्मान दुर्वासा ऋषींनी दिला आहे. म्हणून केळी ही प्रत्येक कर्माला शुभ मानल्या जाते. केळीचं झाड जरी समोर ठेवलं तरी अनेक गोष्टी, अनेक अशुभ गोष्टी टळतात, असं त्या कथेमागचं कारण आहे, तात्पर्य आहे. आणि केळीचं झाड आपण प्रत्येक सत्यांना मुद्दाम मानतो किंवा सत्यांना केळीच्या सत्यांची पूजा केळीच्या खुंटाशिवाय होत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून प्रत्येक पूजेला आपण केळीचं झाड हे वापरलं जातं, हेच सांगायचा प्रयत्न केला. जय श्रीराम. कथा आवडली तर आवर्जून शेअर करा. जय श्रीराम.